नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जर तुम्ही बांधकाम कामगारचा अर्ज केला असेल तर तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे, रिजेक्ट झाला आहे, एक्सेप्ट झालेला आहे, कधीपर्यंत होणार आहे, कसं पाहायचं आहे, A to Z process मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, सरळ सरळ गुगल ओपन करायचं. गुगल ओपन केल्यानंतर तुम्ही मोबाईलमध्ये सेम प्रोसेस मोबाईलमध्ये करू शकतात. मी सेम प्रोसेस तुम्हाला डेस्कटॉपमध्ये करून दाखवतो. केल्यानंतर तुम्हाला एक नाव टाकायचं आहे, बांधकाम कामगार. बांधकाम कामगार नाव टाकल्यानंतर सर्च करायचं आहे. तुमच्यासमोर पहिली वेबसाईट ओपन होईल. पहिली वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. असं न करता तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही या लिंकवरती क्लिक करू शकता आणि डायरेक्ट या वेबसाईटवरती रिडायरेक्ट होऊ शकतात. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेअंतर्गत माहिती मिळत राहते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, टेलिग्रामला फॉलो करा. चला मग या वेबसाईटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये समजत नसेल तर वरच्या साईडला तुम्हाला मराठीमध्ये स्पेशल दिलेली आहे, तर मी मराठीला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुमची सर्व लँग्वेज मराठीत होणार आहे. इथं तुमचं एक लॉग इन प्रोफाईल, हे जी 4 ते 5 नंबरचं वेबसाईट आहे तुमची, 4-5 नंबरचा प्रोफाईल काय आहे, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन, या वेबसाईटवरती जायचं आहे. याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आणि आधार नंबर तुम्ही दिलेला असेल तो तुम्हाला इथे लागणार आहे. मित्रांनो, जो मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी दिलेला असेल तो मोबाईल नंबरची आवश्यकता इथं पडणार आहे. तुमच्यासमोर असं इंटरफेस ओपन होईल. इथं तुमचा आधार नंबर टाकून द्यायचा आहे आणि खाली तुमचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा. आधार नंबर मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करून द्यायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP इथे टाकून व्हॅलिड OTP वरती क्लिक करायचं आहे. मी OTP fill करून दिला आहे. व्हॅलिड OTP वरती क्लिक केलेले. व्हॅलिड OTP वरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं प्रोफाईल ओपन होणार आहे. BOCWचं जे प्रोफाईल आहे, तुमचं बेसिक डिटेल, तुमचं नाव इथे दिसणार आहे, तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो, तुमची एज दिसणार आहे आणि तुमचं महत्त्वाचं जे आपण हे पाहण्यासाठी वेबसाईट ओपन केलेली ती ॲप्लिकेशन स्टेटस पाहू शकता तुम्ही. ते पेंडिंग आहे. या पेंडिंग ॲप्लिकेशन स्टेटसवरती एक्सेप्ट नाव येतं. जर तुमचं फॉर्म ज्या दिवशी अप्रूव्ह होईल त्या दिवशी तुमचं इथं एक्सेप्ट नाव होईल. एक्सेप्ट नाव आल्यानंतर तुम्ही तुमचा इथं जायचं आहे खालच्या साईडला. खालच्या साईडला गेल्यानंतर इथं तुम्हाला पेमेंट डिटेलवरती एक लिंक मिळणार आहे. त्या लिंकवरती तुम्ही तुमचं 1 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि ती पेमेंट स्लिप तुमच्या जवळच्या बांधकाम कामगारच्या ऑफिसमध्ये न्यायची आणि तुमचं बांधकाम कामगारचं जे कार्ड आहे ते तिथून घ्यायचं आहे. जर आतापर्यंत तुम्ही बांधकाम कामगारचा अर्ज केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, अर्ज कसा करायचा त्याची A to Z माहिती मी सांगितली आहे, जाऊन तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही तुमच्या प्रश्न असतील तर मला कमेंट करा, मी प्रश्नांचं उत्तर नक्कीच देईल. आणि नवनवीन सरकारी योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.